बघितलं का? बघितला पांडुरंग वाघमाऱ्यांचा व्हिडिओ तुम्ही?
तसलं काय वरडताय?
कसा बोलतोय मी, कसा ओरडतोय ती बघ बघ की जातेच की आणि बघ.
मी नाही बघितलं. मी बघतच नाही.
म्हणजे जी म्हणत, जी करतं ती म्हणतं माझंच खरं, असं ते झाले. काय म्हणतात ना, काय करावं आता सांगा.
अहो झालं काय पण?
तुम्ही व्हिडिओ बघितला ना? पांडूच व्हिडिओ बघितला नाही का?
आताच आले ना कपडे धुवून येतं, स्वयंपाक करायचा अजून.
हा,
आलोय सकाळी 9 वाजता आल्यापासून.
तुला कशाला नवऱ्याची बदनामी झालेली तुला ही होती तेव्हा?
अहो मी बघितलं नाही म्हणते की मला काय खवळताय प्रत्येक वाराने.
बघ की मग तू व्हिडिओ.
मोबाईल असतो का माझ्या हातात? माझा व्हिडिओ टाकाय हातात माझ्या मोबाईल नसतो.
होय,
मोबाईल बिघडलाय कसा तरी, व्हिडिओ पुरता तर घेते हातात.
तुम्ही व्हिडिओ बघितला.
कसं तुझ्याकडे
आज अशी परिस्थिती झाली. कसं आहे माहिती आहे का, सत्याला खऱ्याला न्याय नाही, शेतकऱ्याला किंमत नाही. खरं तर अख्खा देश शेतकऱ्यावर चालतो, पण शेतकऱ्याची झिरो किंमत केली जाते. खरं तर देशाचा मालक म्हणजे समध्यावर चालतो, म्हणजे शेतकऱ्यावर देश चालतो. कारण त्याचं अन्न नाही पिकवलं तर आपल्यापर्यंत येत नाही. त्यांनी समजा देशाचं ठरवलं पाहिजे, तसं काम झालंय. तुम्हाला सांगतो, उलटं झालंय. सरकार ठरवतं आणि शेतकरी हातपाया पडतो, असं तसं माझं काम झालंय. कसं झालं की बाबा आता एवढं रातून दिवस कष्ट करून पण ह्याला वाटतं की भावाने धोका दिला.
या काय झालं नाही वरडताय? अहो नीट बोला जरा माणसाने.
तू चेष्टा करते का?
मला काय माहित नाही म्हणलं, मला हसा येणार तुमच्याकडे बघून, असलं वरडताय म्हणलं.
हे माझ्या चेहऱ्यावर राग दिसत नाही का तुला? हे राग
नको बाई, आधी तुम्हाला बघितलं की हसा येतं, परत म्हणतात उगा हसते काय नसताना.
माझं कसं असतं या, ज्या वेळेला माझ्या चेहऱ्यावरती हसू असतं तेव्हा मी खरा रागात असतो, रागात असतो तेव्हा हसू असतं, असं उलट आहे माझं. बघ बघ झापडे टाकून कळून पण द्यायच नाही. हा हो काय मग काय लाका
उपाशी बसा मग. <laughs> उपाशी बसा. पोहेच खाल्ल्यात आताशे मागाशी, अजून स्वयंपाक करायचा.
बघितलं कसलं दमात घेते पुल्लच, म्हणजे झापडे टाकले तर खाया देणार नाही, उपाशी मारणार.
<laughs> तुम्हाला ठीक आहे का उपाशी बा हाणलं मला तरी पण.
आता विषय असा आहे की त्या पांडूनी तुम्हाला सांगतो व्हिडिओ टाकला आणि मला म्हणला की भावाने मला धोका दिला. अरे तू काय पोरगी का तुला धोका द्यायला पांड्या? आ तुला कुठंतरी भेटाय बोलवलं आणि त्या टायमिंगला आला नाही, तुझं नाराजी झाली, मूडही झाला, असं तू थंबनेल टायटल मोठं टाकले तर भावाने दिला धोका. काय गद्दारी काय केली मी? मी स्क्रिप्ट लिहिली, शूटिंग लावलं. आता तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDला जाऊन बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओचं पूर्ण उत्तर तिथं भेटेल. कारण की बरं झालं माझी काशी झाली की तिथं एक व्हिडिओ रात्री बनवला.
आणि इंस्टाग्रामला सोडला. इंस्टाग्राम ID माझी Somnath Waghmare 93 म्हणून आहे. जो यूट्यूबला थंबनेल म्हणजे माझा मेन DP तोच आहे, तिथं पण ब्लॅक शर्टावरती तिथं बघा. रात्री 2 वाजता व्हिडिओ मी टाकला की मित्रांनो बघा, 2:30-2 वाजले, आता एडिटिंग झालेलं आहे. आणि आता मी माझी लेकरं बाळं ही ती समधी तिथं झोपलेली.
मी पण ऐकलं होतं झोपेत, मग ते झोपलीच होते.
जेवलोय किती वाजता मी सांग?
1:30 वाजता.
हा, तू झोपेत कसं बघितलं?
1:30 वाजता.
असं खोटं बोलायचं नाही.
मी जागीच होते, मी जागी होते 1:30 वाजेपर्यंत. तुम्ही म्हणत होता ना मित्रांनो आता 1 वाजले का 2 काहीतरी म्हणला होता, तर आपण मी नुकतीच झोपली होती आधी 10-15 मिनिटं आधी.
असं पुरावं सांगायचं, लगेच लगेच पुरावं सांगायचं काय असं
मीच जागी होती 1-1:30 वाजता, तुमच्यापाशीच बसली होती की
झोपेत चावळायचं नाही. हां, तर विषय असा झाला, पहिला भाग आपला आला, घरी एक भानगडी आणि ह्याचं गाणं आलं.
घरी यायचंच ना, वाट बघत होते कधी होते.
पहिला भाग आला, खळखळून हसला तुम्ही, प्रेम दिलं, दुसऱ्या भागाची आतुरता लागली. दुसरा भाग पण आम्ही लवकर बनवायला घेतला. पण ॲक्च्युली झालं काय सांगतो, आता दाजी आदल्या दिवशी आले शुक्रवारी, आता रविवारी भाग टाकायचा होता, शुक्रवारी शूटिंग दिवसभर केलं, संध्याकाळ 7 वाजले होते, एकच पान राहिलं होतं. तर हाच पांड्या काय म्हणला तुम्हाला सांगतो, म्हणला की भाडं नको आता उशीर झालाय, म्हणला लय कटाळा आलाय, म्हणलं आता काय करू, मग बघू सकाळ घेऊ तासभर शूटिंग, अरे असू दे बरं, त्याला कुठं जायचं होतं, गेला तपलं.
सकाळनं पण उशीर झाला,
ताय दाजी आम्ही इथं झोपलो, तुम्हाला सांगतो. सकाळ उठलो 11-12 वाजल्या, समजा आवरून गेलो. ह्यांचं अजून तुम्हाला सांग आंघोळ्याच नव्हत्या, साडी घालून कुठं काय हे ते मिरकलन ते बऱ्याच कुठानं होतं. दुपारनं शूट लावलं, ताय दाजीला दिंडीत उडी हाणायची होती, दाजीला घेऊन आपा पण जायचं होतं.
गेलं असतं ना आपा गेलं की का
आणि मग ह्यांना घेऊन तुम्हाला सांगतो शूटिंग नाही लावलं, शूटिंग व्यवस्थित सीन वगैरे करून घेतलं. 5ला शूटिंग संपले, खरं सांगायचं म्हणजे 5ला शूटिंग संपल्यानंतर तिथून पुढं आता ह्या शूटिंगमुळं मी मारुतीला गेलो नाही. जर शनिवार मी मारुतीला जातो, रोटीची माळ घालतो, दर्शन घेतो, माझं असतं या. आता विषय असा आहे की दिवसभर शूटिंग केल्यामुळं मी 5ला गेलो. मग हा म्हणतोय की खाऊन पिऊन समजा झाल्यावर संध्याकाळ जातो, लोक सकाळ सकाळ जातात. अरे मी सकाळ जात नाही, माझा नियमच आहे संध्याकाळ जायचा. देव म्हणतो का पहाटे स्वामी उठून तू मला ये पूजाय, नाही ना, 10लाच का आला 4ला माझ्या मनाने जाईन ना.
संध्याकाळी पण किती गर्दी असते.
मग मी गेलो 5 वाजता, त्याचं शूट संपल्यानंतर गेलो मारुतीला, दर्शन वगैरे घेतलं, गर्दी होते तिथं, 2-3 देव आहे समजा, देव 2-4 देव चोळलं मी तिथलं केलं.
केलं म्हणा, पाया पडून आला.
आणि मग ते हात फेत लावून असं ही गुंजरून काय मागितलं, आलो बाबा. आल्यानंतर तिकडं चौकात गेलो, मित्रांना भेटलो थोडं. आणि ह्याचा कॉल, एक एडिटिंग कर, एक एडिटिंग कर. अरे एडिटिंग करायचं का सुखाचं आहे का, समजा कट वगैरे जुळवायचं. मला 8:30-9 वाजले खरं यायला. 9:30ला एडिटिंगला मी बसलो आणि हा म्हणतो 11ला बसला. ह्याचा तपास नव्हता, हीच नव्हता घरी, हाच कुठं जातोय बघा.
फिरतोय बोंबलत कुठं पण बाहेर आणि मला सांगतोय येत नाही काय. कुठे गेलता?
काय ना, शूटिंग संपलं जे गेलं, रात्री 10ला चालू.
मग मी 11ला तुम्हाला सांगतो निमा एपिसोड केलता, निमा एडिटिंग.
पूजा पण म्हणली सांगून जात नाही. हो. पूजा म्हणली सांगून जात नाही, अजून आलं नाही.
आणि 1 वाजता माझ्याकडनं काय झालं, कंट्रोल एस दाबा सोडून कंट्रोल वरचं डबल डब्ल्यू दबलं, त्यात फाईल समजा गायब झाल्या. टेन्शनमध्ये आलो, समजा फाईल हुडकल्या हुडकल्या पण सापडल्या नाही त्या. मग ती काय सेव्ह केलेलं असते ते कुठं जात नाही, फक्त स्टोरेजमधून जाऊन कुठल्या सॉफ्टवेअरमधून आपण एडिटिंग करतो ते सेव्ह झालेलं असतं, तारीख आणि टायमिंग असते. तो मला सापडत नव्हता. मग त्याला रातचं शंभूला उठवलं, म्हणलं त्याला उठव, त्याला उठवलं, आला डोळ्याचं करत, म्हणला काय, म्हणलं ही फाईल, म्हणलं हे झाले ते मला ते हे करून दे, म्हणलं प्रायमर प्रोचं ही कुठे आहे, म्हणलं आतलं सॉफ्टवेअर कुठे आहे दाखव म्हणलं, कसं त्याला माहिती आहे आतलं. त्यांनी दाखवलं, लगेच तिथनं टायमिंगचा रेंडर मारला, इकडं आला. मग एडिटिंग मी या 2 वाजेपर्यंत केलं, जेवलो नाही मित्रांनो. प्रियंका, दुर्गा, ओम, राधू ही ती समधी तिथंच होती. ही प्रियंका 4 वेळा यायची, येडं घालायची, जायची, येडं घालायची, ती तिथं खाली झोपली. हा व्हिडिओ तुम्हाला सांगतो बारकोसा होता, ही झोपलेली, तो पण व्हिडिओ मी टाकलाय माझ्या इंस्टाग्राम आयडीला बघा, यूट्यूबला पण असं शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा किती टायमिंगला मी जेवलो वगैरे. ती झालं फायनली एपिसोड झाला 2, 2:15 वाजता कंप्लीट. तिथं मी एक छोटीशी रील बनवली आणि मी ती वरण भात नॉर्मल खाल्लं, जेवण पण केलं नाही, भूकमोर झालते.
तसंच उघडं ठेवलं एवढं मोठं टाकून दिलं मी आता.
तसंच ठेवलं कॉम्प्युटर हिच्या पैसे तिथं अंग टाकलं. शंभू आम्ही समजे तिथं झोपलो, लेकरं हॉलमध्ये होते, तुम्ही बघा निवांत झोपलो. आणि मला सांगा, मी आज रातभर जागून केलं, त्याने पहाटे 6ला उठाव ना, 6ला उठून जर ती संगीताला बसला म्युझिकला 9 वाजेपर्यंत होय ना, कलर कनेक्शन आउट ही काढणं समजा. हा म्हणजे माझ्याकडे एवढं असतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो, स्क्रिप्ट लिहायचं, डायरेक्शन करायचं, कास्टिंग करायचं, कसं सीन लावायचं, कोणाचा डायलॉग काय समजा मला पाहिजे तसं काढून घ्यायचं, पुन्हा तो एडिटिंग एक एक जुळवायचं, एवढं काम करून मी त्याकडे देणार. बाकीचं पुढील काम असेल जे आउट काढणं, ज्यातलं कलर कनेक्शन करणं, संगीत टाकणं, त्याला सॉन्ग, हे ते त्याचं काम आहे. आणि पुन्हा त्यांच्या चॅनल मग ती 9-10 वाजेपर्यंत झालं असतं. ह्याने 11ला व्हिडिओ बनवलाय, भावाने दिला धोका, तू 10ला उठून म्हणून मला धोका दिला. हा मी 2-2 वाजेपर्यंत जागतोय आणि तू सकाळ 10:30ला उठून म्हण भावाने दिला धोका. तूच पहाटे 5ला उठला असता, बसला असता तर 10 वाजेपर्यंत झालं असतं ना. 11 सोनं एपिसोड, 11 वाजता हा सोडतोय ब्लॉग, भावाने धोका दिलेला.
कुठं चुकलो मी? तू जर असली नाटकं करत असला तर मला का नाही आता एक काम करणार आहे मी, जास्त काय बोलत नाही. आता मी वरच्या घरी जाणार आहे आणि त्याला विचारणार आहे, मी काय धोका दिला, माझी चूक कुठे आहे, तुझी चूक का दाखवली नाही, ह्या गोष्टी मी दाखवून देणार आहे. हां, तुझ्या पद्धतीने तू बघ म्हणणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही मला. काय 2-4 दिवस झालं शूटिंग दिवस स्क्रिप्ट लिहायची, शूटिंग करायचं, एडिटिंग करायचं, 3 दिवस त्यातलं गेलं. आणि आठवड्यात दोनदा एपिसोड टाकला तर आठवड्यात दिवसच असतात 7, 3-3 दिवस असं गेलं तर तुम्हाला सांगतो राहिलं काय खाली. हां, म्हणून माझ्या व्हिडिओवर, माझ्या चॅनलवर सुद्धा लक्ष कमी आहे आणि मी धोका दिला. होय का?
लिहा की पुढची स्क्रिप्ट मग.
अगं दातेच की पुढला भाग काय बनवायचा आहे काय ती पण Full comedy.
लिहा की. तुम्ही चांगलं लिहिता, आवडतो दुसऱ्यांना, लिहा की. काय होतंय?
फुल कॉमेडी एकदम धमाल आहे, पोट धरून हसता तुम्ही, असंच प्रेम द्या. आता उद्या सकाळ टाकणार एपिसोड बघा कसा केलाय काय.
लिहून ठेवा संध्याकाळी.
पुढला भाग पण, तिसरा भाग पण लवकरच येतोय. तायदाजी आपाने दिंडीत उडी हाणलेली, तोपर्यंत इकडं आता काय होणार आहे बघा. फुल गमती जमती बाहेरचं पण सीन घेतलेलं, पण हे चुकीचं आहे पांडुरंग वाघमारे, तू बोलतो ते की भावाने धोका दिला.
ते हात खाली करा.
का तिथं डोळ्यात तुझ्या जाईन काय भीती आहे?
मग काय?
का पब्लिकच्या डोळ्यात जाईन? तुमच्या डोळ्यात जातंय का?
गेलं तर काय सांगा.
बरं असू दे असो. आता मी काय करतो, वरच्या घरी जाऊन त्याला विचारतो, बाबा चूक कोणाची आहे ना ती मला तुम्हाला दाखवून द्यायची. त्याच्या तोंडावर मी खरं खोटं करतो की तू कधी झोपला, कधी उठला आणि कशामुळे एपिसोड टाकला नाही तू. ह्यालाच तुम्हाला सांगतो, आराम करायची सवय लागली, गाणं मस्ती गेला कुठं बाहेर लागे, कुठं गाण्याचं सॉन्ग आहे, शूटिंग आहे, गेला तिकडं पळाला. आता येतोय 5 वाजता संध्याकाळ, ती संगीत टाकणार आहे एडिटिंग आणि सकाळ सोडणार. मला समधी शाळा माहिती आहे ह्याची. तर असू द्या, असू द्या, असं त्याला जाब विचारतो की मी जाब विचारतो. असो, चला.